नमस्कार. दिनांक 11/7/2025, 11/7/2025ला आम्हाला गुप्त बातमीदारांना माहिती दिली की आपल्या नाशिक रोडनं एक ट्रक येतोय आणि त्या ट्रकमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा असा वाहतूक केली जाते. अशा माहितीवरून आम्ही तात्काळ त्या ठिकाणी अधिकारी आणि अंमलदार यांना पाठवले, तिथं नाकाबंदी लावली आणि आयशर ट्रक क्रमांक आहे MH 04 HD 7350 हा ट्रक तिथं आम्ही थांबवला, चेक केला. जरा संशय बळावल्यामुळं आम्ही तो ट्रक ताब्यात घेऊन त्याची पूर्ण झडती घेतली असता त्या ट्रकामध्ये शासनानं प्रतिबंधित केलेला विमल कंपनीचा जो गुटखा आहे तो आम्ही जप्त केलेला आहे. तर एकूण 75 पोती गुटखा होता. त्याचं एकूण मूल्य म्हणजे विमल कंपनीचा सुगंधित मसाला, सुगंधित तंबाखू असा 28,36,800 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. तसेच सदरचा ट्रक 15 लाख रुपयाचा आयशर कंपनीचा ट्रक MH 04 HD 7350 हा सुद्धा गुन्हा जप्त केलेला आहे. टोटल मुद्देमाल 43,36,800 रुपयाचा होतोय. सदर गाडीचा जो ट्रक चालक आहे सादिक अब्दुल वहाब शेख, वय 43 वर्ष, राहणार चोपडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, ह्याला आम्ही गुन्हा दाखल केला आणि अटक केलेली आहे. तो आमच्या पोलीस कस्टडीमध्ये होता, तो आता सध्या न्यायालयीन कस्टडीमध्ये आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये अजून एक आरोपी वॉन्टेड आहे. सदरची कारवाई आमचे SP sir Gill sir, additional SP Chopde sir, तसेच आमचे SDPO Ravindra Chaudhar sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. आमचे पोलीस स्टेशनचा स्टाफ आहे PSI Sachin Patil, SC Kokate, SC Gaikwad, Parkhe, Amit Malunje, Pandit Thorat, तसेच कॉन्स्टेबल आरगडे, वाघमारे, दहिफळे, ओंकार खुने, साळुंके या पथकाने केलेले आहे. आरोपी सध्या
कुठून कुठे जातो?
हा ट्रक नाशिक रोडनं आळे फाट्यालाच येत होता.
नाही, इथं कुणाकडे जाणार?
त्याच्याबद्दल माहिती आता जो दुसरा आरोपी आहे तो आरोपी फरार आहे. त्या आरोपीला अटक केल्यानंतर ती माहिती मिळू शकेल.